ला, स्वाभिमानी शेतकरी संघटना मानसिंग खोराटेंच्या पाठीशी तालुका अध्यक्ष जगन्नाथ हुलजी बाराम फडके यांच्यासह कार्यकर्ते करणार प्रचार आम्ही ज्यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली आलो आणि त्याच्यानंतर कारखान्यांच्या जवळपास गेल्यानंतर ही वस्तुस्थिती दौलत कारखान्याची आम्ही जवळून बघितलेली आहे आणि हा दौलत कारखाना भरपूर आर्थिक अडचणीमुळे अडचणीत आला आणि बऱ्याच पार्ट्यांनी घेऊन त्यांनी सक्षमपणे चालू शकल्या नाहीत आणि हा कारखाना चालवायला कोण घेत नव्हतं त्या कठीण परिस्थितीत एक देवानं पाठवलेल्या दे पद्धतीनं एक देवदूत आमच्या तालुक्याला लाभला आणि त्यांनी हा कारखाना सक्षमपणे चार ते पाच वर्ष चालवला ते बघून त्यांना निरखून पारखून आम्ही आज हा स्वाभिमानीनं हा निर्णय घेतलेला आहे त्यांच्या पाठीशी राहायचा आता स्वाभिमानीनं हा जो निर्णय घेतला आहे त्याच्यामध्ये संपूर्ण चंदगड तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल तमाम सर्व शेतकरी वर्ग असेल तळागाळातला सर्व सर्वजण आपण साहेबांना मानसिंग खोराटे साहेबांना यावेळचा आमदार केल्याशिवाय ही स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही अशी मी संघटनेच्या वतीनं ग्वाही देतो आम्ही साहेबांना पाठिंबा देत असताना शेतकऱ्यांचा हित आणि शेतकऱ्यांचा विकास हा दौलत कारखाना अव्वल या देशामध्ये दे अव्वल नंबरला आणून शेतकऱ्यांना एक चार पैसे जादा कसे मिळतील आणि ह्याचं एक्स एक्सपान्शन होऊन हा कारखाना मोठा होऊन आणखीन उसाचं उत्पादन वाढून जे इथं जी, जी द धरणं झालेली आहेत इतर शेतकऱ्या वर्गाला दुसरं काय पीक घ्यायचं हे नाही आहे त्याच्यातनं उसातून एक शाश्वत असं एक रक्कम शेतकऱ्यांना मिळावी आणि शेतकऱ्यांचा आर्थिक विकास व्हावा एवढीच माफक अपेक्षा आहे आणि हा कारखाना अव्वल राहावा शेतकऱ्यांचे अश्रू पुसले जावे एवढीच माफक अपेक्षा आहे ह्याच संदर्भात आम्ही साहेबांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे खोराटे साहेबांच्या स्वभावाबद्दल बोलायचं झालं तर एवढा प्रेमळ माणूस आणि झरा डोंगरावरून जसा झरा वाहतोय निर्मळ झरा खळखळ असं खळखळ बोलणारा माणूस मी माझ्या साठ वर्षाच्या आयुष्यामध्ये मी बघितला नाही असा माणूस मी आज बघितलेला आहे म्हणून मी गेली चार वर्ष साहेबांच्या माध्यमातून साहेबांच्या पाठीशी मी उभा आहे ज्या ज्यावेळी कारखान्याच्या वेळी त्यांच्या अडचणी आल्या त्या त्यावेळी मी स्वतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पाच दहा कार्यकर्ते घेऊन कारखान्यामध्ये येऊन त्यांना पाठबळ दिलेलं आहे शेतकरी तुमच्या पाठीशी आहेत तुम्ही घेऊ नका हे माझं हे आहे त्यांना हो त्यांच्याबद्दल त्यांच्यावर होणारे हल्ले थुपून काढण्यासाठी आम्ही सक्षम नाही जनता सक्षम आहे जनतेला काय पाहिजे आहे जनतेला हा दौलत सक्षमपणे चालला पाहिजेत जनता दौलत ही काय चंदगड तालुक्याची आर्थिक नाडी आहे आणि त्या आर्थिक नाडीमार्फत शेतकऱ्याचा विकास व्हायचा असेल तर दौलत चाललं पाहिजेत आणि दौलत कोण चालवू शकेल तर मानसिंग खोराटे चालवू शकतील हा विश्वास जनतेला पटलेला आम्हाला नाही आम्ही शेतकरी संघटनेचं काम करतोय परंतु जनता आज गावागावामध्ये गेल्यानंतर म्हणते आपण स मानसिंग खोराटेंच्या बाजूने उभे राहिलं पाहिजेत आणि एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे जे जे एकोणीसशे दोन हजार दहाला जे बिल थकीत झालं एकोणीस कोटी त्या एकोणीस कोटीचं त्यांनी वारंवार मी काही दिवसातच देणार शेतकऱ्यांचं बिल आणि म्हणून त्या बिलाची एक आम्हाला शेतकरी संघटनेला असे आहे ते बिल मिळेल शेतकऱ्यांचे जवळजवळ एकोणीस कोटी म्हणजे शेत चंदगड तालुक्यामध्ये एक क्रांती होईल आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे सोसायटीकडे जे पाच कोटी वर्ग झाले होते चार कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये वर्ग झाले होते त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांना सोसायटीत ते पैसे गेले नाहीत त्यांचं कर्ज माफ झालं नाही त्यांनी स्वतः ते आपलं घरदार काय असेल ते हे करून फंडातले पैसे काढून ती सोसायटी माफ के भर भागवली भागवली होती ते चार कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये मिळाला पाहिजे त्याचे पंधरा वर्षामध्ये जवळजवळ दुप्पट पैसे झालेले आहेत आणि त्याच्यासाठी मी ह्या दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल केला एकशे पंधरा लोकांना घेऊन मी एकशे पंधरा लोकांच्या जवळजवळ तालुक्यात सगळ्या लोकांच्या घरपती जाऊन त्यांच्या शिल्पा गोळा केल्या आणि ते तो दावा दाखल केलेला आहे तो दावा आज तिथं दिवाणी दावामध्ये चालू आहे तो फौजदारकी दावा दाख केलेला आहे परंतु एक लाखाला सहा हजार रुपये भरावे लागतात त्या ज्या ज्यावेळी मी शेतकऱ्यांनी गेलो त्यावेळी सहा हजार रुपये हे पैसे बुडलेले आहेत सहा हजार आणि कोर्ट फी कशी भरू म्हणून गुंडू नेवगिरी मुरकुटवाडीचा त्यांचा एकट्याचाच मी तिथं दावा दाखल केलेला आहे पैसे मागणीसाठी ते पण पैसे मिळावेत आणि ते पण पैसे मिळतील या आशेवर आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना मानशिंग हा पाठिंबा म्हणजे अर्थातच एक जसा कामगारांचा तसा एक खूप मोठा पाठिंबा मला आज मिळालेला आहे अगदी शेतकरी लोक ही मनापासून आणि बिनशर्त पाठिंबा देत असतात पटलं तर पटलं नाही तर नाही नाही कारण ते कुणाच्याही बांधलीला बांधलेले नसतात बांधले धावणीला बांधलेले नसतात तर माझ्यावर आतापासूनच दडपण येऊ लागलेलं ला आहे कारण कोणत्याही परिस्थितीत मला जर काही एवढा निस्वार्थीपणे विनशत पाठिंबा देत असतील तर त्यांच्या प्रत्येक प्रत्येक ज्या काही मागण्या असतील त्या कशा मला पुरवता येतील याच्याकडे ये मी माझं पूर्ण लक्ष देईन आणि मी आज ग्वाही देतो की कोणत्याही परिस्थितीत मी शेतकऱ्याला आंदोलन माझ्या कारखान्यावर तरी ऍटली आंदोलन करायला यावं लागणार नाही मला पशुवर गुच्छ हार द्यावा लाग द्यायला ते येतील ह्याची कशी मी काळजी घेतली घेतली जाईल ती पूर्णपणे काळजी घेईन आणि ह्या प्रकारेच मी त्यांचा सर्व संख्येचं निरसन करेन <laughs> <laughs>